सुटला गट क्रमांक या मैदानातील सोळा सुटला आणि सोळा मध्ये या ठिकाणी कोण बाद झाला बघा. सोळा पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतात पड्याल त्या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळते. परवाच्या भोरच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी आणि आड्याल काटाकीर लढत झाली. शेवटच्या क्षणाला काय घडलं? शेवटपर्यंत हार मानली नाही ड्रायव्हरनं सुद्धा आणि बैलानं सुद्धा. शेवटच्या क्षणाला निकाल गेला कॅमेरामन पंचांकडं. हा सोळाचा निकाल बघा दोन्ही अँगलला. आताचा निकाल द्या,
हॅलो, या ठिकाणी पौडगावचे विद्यमान सरपंच प्रशांतजी वाल्हेकर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं समस्त ग्रामस्थ कोंढावळे दोस्ती ग्रुपच्या वतीने सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे बेलाळ गावचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष नवनाथ शेठ चरवड, कोंढावळे गावचे माजी उपसरपंच संतोष शेठ कंदारे यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांचं दो समस्त ग्रामस्थ कोंढावळे दोस्ती ग्रुपच्या वतीने सहर्ष स्वागत.
आताचा निकाल द्या, आत्ताचा सोळाचा निकाल. पंचाने द्या, थांबा जरा दोन मिनिट. पंच आत्ताचा सोळाचा निकाल द्या.